3 नाही तर 4 चमचे, ते पण आपण जे पोहे खातो त्याच चमच्याने बरं का, असं काय नाही बाबा मोठ्या पळी एखादी, 3 नाही तर 4 चमचे असे दिवसातून 3दा खात होती. त्याच्या पलीकडे तिचा अन्नाचा काहीच इंटेक नव्हता. हे काय होऊ शकतं बघा, म्हणजे आता काही काही लोकांच्या घरी दुकान असतं, मुलं जेवायला बसताना सुद्धा घेऊन बसलेली बघितलीत मी. म्हणजे प्रत्येक जेवणाबरोबर ते लेज, कुरकुरे, चिप्स, वेगळे काहीतरी मसालेदार पदार्थ ताटात घेऊन खातायत. तर कृपा करून माझी विनंती आहे पालकांनो, हे कुठल्याही प्रकारची अशा सवयी लावू देऊ नका. हे खूप धोकादायक आहे. पुढे 20-22 वर्षाचं झाल्यावर जर असं काहीतरी परिणाम जर झाला, काय त्याचं करिअर होणार आहे आणि काय हे होणार आहे, आपण एवढं कष्ट धावपळ करतोय, काय ह्याच्यातून साध्य होणार आहे. त्याच्यानंतर हे स्किन कंडिशन आहेत. लहान मुलांमध्ये ह्या गोष्टींचं सगळे आपल्याला दिसतात, स्किन कंडिशन दिसतात. तर ह्याचं कारण आतून आहे, शरीराच्या आतूनच आहे. जो आज आहार बिघडलेला आहे, ह्या आहाराच्या सगळ्या कॉम्प्लिकेशन्समुळे ह्या गोष्टी घडत आहेत. नंतर खाली बघितलं तुम्ही तर दमा हा सुद्धा खूप मोठा फॅक्टर आहे. म्हणजे दमा आमच्या घरात सुद्धा माझ्या बाळाला होता, विराजला, बालदमा होता त्याला, आणि लहानपणी बऱ्याच वेळेला त्याला ॲडमिट करावं लागलं. अगदी रात्री असा तो ठसकायचा आणि लाल बुंद व्हायचा, त्यावेळेला ताप आलेला असायचा आणि काहीच पर्याय राहायचा नाही की बाबा आता ह्याला काय करायचं, की कसं हे करायचं. शेवट जाऊन आम्हाला त्याला दाखवलं की डॉक्टर म्हणायचे नाही, 1-2 दिवस थांबा, सलाईन येते घ्या, अँटीबायोटिक द्यावं लागतील, कफ खूप झालेला आहे. मग हा बालदमा काय करतो, लहानपणी त्या मुलाच्या सगळ्या इम्युनिटीवर सतत जर आघात करत राहिला तर ते बाळ डेव्हलप कसं होणार, त्याचं शरीर आपलं ताकद कशी पकडणार आहे. ओके, त्यानंतर सगळ्यात मोठा विषय, स्लाइड अगदी सिंपल दिसते पण ही खूप महत्त्वाची स्लाइड आहे. खाली लिहिलं आहे बघा, changes to brain EEG based on screen time. EEG म्हणजे एखाद्या बाळाला झटके किंवा फिट येत असतील तर त्याचं काय नेमका परिणाम बुद्धीवर किंवा त्या ब्रेनवर झालेला आहे हे कॅल्क्युलेट करण्यासाठी EEG काढलं जातं. असे छोटे छोटे ॲनॉड्स लावले जातात डोक्यावर, आणि जसा ECG असतो ना तसंच फक्त ब्रेनचा काढला जातो. तर तिथं जर पहिलं बघितलं लेस दॅन 1 आवर जर पर डे असेल तुमचा वापर, तर तिथं एक ऑरेंज कलरचा, पिवळ्यामध्ये ऑरेंज कलरचा एक पॅच दिसतोय बाबा. हा काय आहे, स्क्रीन टाईम, म्हणजे मोबाईल किती वापरतायत मुलं तर तिथं दिसतंय. दुसरं, 1 तासापेक्षा जर जास्त वेळ तिथं वापर जर झाला तर तो ऑरेंजमध्ये डार्क रेड स्पॉट पण आलेला आहे. तसंच नंतर 2 तासापेक्षा जास्त आणि 4 तासापेक्षा जास्त. ह्या EEG मध्ये बदल येतात एवढे मोठे, म्हणजे त्या बाळाच्या ब्रेनवर किती ताण येतोय त्या मोबाईलचा आणि त्याच्या फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी झाल्याचा. मग ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर ती मानसिकता का होते त्याची, शरीरात काहीतरी कम बाहेर पडत नाही, ते बाळ किंवा ती मुलगी खेळायला किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटीला मागं पडते आणि मग मोबाईल घेते आणि तो जो मेंदूतला जो एक डोपामाइन हिट व्हायला पाहिजे, जो त्याला ग्राउंडवर मित्रांबरोबर छोटीशी स्पर्धा असेल किंवा एखादं काहीतरी गंमत जम्मत करताना ते हिरिरीने किंवा एकमेकाला कॉम्पिटिशन जे आतून डेव्हलप व्हायला पाहिजे ते होत नाही. मग तो ते सॅटिस्फॅक्शन त्या मोबाईलमध्ये शोधायला चालू करतो, त्या गेममध्ये एखाद्याला मारून किंवा हे करून करण्यासाठी बघतो. तर लहान मुलांच्या विशिष्ट गरजांचं काय हे आहे, तर पहिले 6 महिने आईचं दूध सगळ्यात महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. आईच्या दुधाशिवाय आपण पहिले 6 महिने बाळाला काहीच देत नाही. पण महत्त्वाची गोष्ट इथं ही आहे की ती आई त्या दरम्यान काय घेते आहे, आईचा आहार सकस संतुलित आहे का, आईच्या आहारामध्ये प्रथिनांचं, योग्य घनपदार्थांचं म्हणजे कार्बोहायड्रेटचं, परत पिष्टमय पदार्थ असतील, परत नंतर फॅट असतील, गुड क्वालिटी फॅट असतील, याचा समावेश आहे का हे आपण कधीच पाहत नाही. उलटं काय होतं माहिती आता की आधी बाळंतिणीला व्यवस्थित सगळ्या गोष्टी प्रॉपर दिल्या जायच्या, आता काय होतात, लाड होत आहेत की लाड व्हायलाच पाहिजे निश्चित, त्या मातेने इतकं सगळं सहन करून केलेलं आहे, पण ते लाड अयोग्य प्रकारे व्हायला नको. तुम्ही खाण्याच्या बाबतीत सकस संतुलित आहार द्या, छोटे छोटे हलके फुलके व्यायाम द्या आणि नक्कीच बाकीचे तुम्ही कितीही लाड करा, काहीही करा, कारण तिने इतका मोठं सहन करून ते बाळ आपल्या हातात दिलेलं आहे, आपल्या घरात आणलेलं आहे, तर त्या मातेचं कौतुक नक्कीच झालं पाहिजे. पण ते करताना तिला सकस संतुलित आहार, काय होतंय की तूप भरपूर दिलं जातंय, गोड पदार्थ भरपूर दिलेला जाताचा भडीमार होतोय, ह्याच्यातून त्या मातेचं सुद्धा आरोग्य बिघडतंय आणि त्या वेळेला ते जे दूध तयार होतंय ते बाळाला जे मिळलं जातं त्याच्यातून बाळाच्या सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये काही गोष्टी चुकीच्या रचल्या जात आहेत, बरोबर आहे. 6 महिन्यानंतर ना आपण छोटे छोटे म्हणजे गाजर असतील, केळी असतील, बटाटा असेल, हे थोडंसं शिजवून आपण मॅश करून बाळाला द्यायला चालू करतो, बरोबर आहे. त्याबरोबरच त्याला बाकीच्याही गोष्टी देणं गरजेचं आहे. मग त्या गोष्टींमध्ये आत्ता म्हणल्याप्रमाणे सगळं म्हणजे प्रथिने असतील, कार्बोहायड्रेट असतील, ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश होणं आवश्यक आहे. म्हणजे काय तर आपल्याला संतुलन साधत जायचं आहे, कुठल्याही एकाच पदार्थाचा किंवा एकाच प्रकारच्या अन्नाचा भडीमार नाही करायचा आहे. भाजीपाला सुद्धा त्याला लहानपणापासून जर तुम्ही खाऊ घातला तर तो आवडीनं खाईल. आपण काय करतोय, तो मोठा होईपर्यंत त्याला काहीच देत नाही आणि नंतर मग अचानक समोर ठेवतो आणि कोणतरी एखादा दुसरा माणूस म्हणतो की मला ती भाजी आवडत नाही, ते कानावर पडतं आणि बाळ तेच रिपीट करायला चालू करतं. ते जी काही त्याला गम बन माहीत नसतं, पण ते कोणाला तरी आवडत नाही, मग मला पण हे आवडत नाही, असा सगळा प्रकार आहे. आता याच्यात अजून पुढचं काय की कुपोषणाचे उपाय, म्हणजे त्याला काय करू शकतो. कुपोषण जर बाळ वीक असेल किंवा एखादं बालक जर अंगाने सदृढ नसेल तर त्याला पोषणयुक्त आहार जायला पाहिजे. त्याचा कॅलरी किती जात आहेत आणि त्या कॅलरीबरोबर प्रोटीन किती जात आहे, हे सिम्पल गणित आहे. हे आपण आपल्या वेगवेगळ्या हेल्थ कोचेसकडनं, वेलनेस कोचकडनं आपण समजून घेऊ शकतो आणि आपल्या बाळाला ते आपण देऊ शकतो. लठ्ठपणा उपाय, आता काय झालं की आपण बारीक तब्येत आहे किंवा अंगाला मांसच धरत नाही अशी जी बाळं आहेत त्यांच्यासाठीचा पोषणयुक्त आहार हा उपाय आहे. पण एखादं बाळ अतिलठ्ठ आहे किंवा वजन त्याचं त्याच्या वयापेक्षा उंचीपेक्षा जास्त आहे तर त्याला काय गरजेचं आहे तर संतुलित आहार, त्याच्या आहारातनं जे अनावश्यक गोष्टी आहेत ते कट करणं, शारीरिक हालचाल वाढवणं आणि ज्या आवश्यक गरजा आहेत त्या त्याच्या आहारामध्ये इन्क्लूड करणं हे महत्त्वाची गोष्ट आहे.
खाण्याच्या सवयी, आता बघा मुलं काय करतात तर अनुकरण करतात. ह्याच्यामध्ये रोल मॉडेलिंग हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण पालक म्हणून ज्या वेळेला एखादी गोष्ट करतो, मुलं ती कॉपी करायचा प्रयत्न करतात, बरोबर आहे. संध्याकाळी आपण जेवण झालं की मोबाईल हातात घेतो, मुलं बरोबर त्यावेळेला आपल्याबरोबर भांडतात की आम्हाला पण मोबाईल द्या, नाहीतर मग तुमचा मम्मीचा तर द्या, हे गोष्टी होतात, बरोबर आहे. तर आपणच मोबाईल संध्याकाळी आल्यावर बाजूला ठेवून टाकला तर जसं मुलं बंद करतील सेम तसंच आहे. आपण जर निरोगी अन्न खायला चालू केलं, आपण जर रोजचा व्यायाम चालू केला, मुलं आपले अनुकरण करणार आहेत. या आमच्या घरी माझा मुलगा विराज, काय व्हायचं की आम्ही बाहेर जर गेलो ना, त्याला कंपल्सरी एखादं कुठलं तरी कोक पाहिजेलच आहे, स्प्राईट पाहिजेलच आहे, पेप्सी पाहिजेलच आहे, किंवा मग नाही म्हणलं तरी मँगो ज्यूस द्या. मी जरी नाही म्हणलं ना, ते चांगलं नसेल लहान मुलांना, मग माझा तरी घेऊन द्या पप्पा. बरं ते घेतलं, त्याच्याबरोबर दुकानात गेलं की तिथं हट्टीपणा करणारच, ते पाहिजेलच त्याला, ते मग चिप्स असतील, फ्राईज असतील, काही ना काही ते मागणारच. मग हे काय व्हायचं, आम्हाला प्रश्न पडायचा की ह्याला नाही कसं म्हणायचं. मग ज्या वेळेला आम्ही या जर्नीमध्ये आलो, आम्हाला आमच्या आरोग्याचं हे कळालं, आम्ही रोज ह्या गोष्टी अवॉइड करायला लागलो आणि ह्या अशा वेगवेगळ्या माहितीच्या कॉलवर, टॉपिकवर आम्ही ऐकायला लागलो, ते कानावर पडत गेलं आणि आपोआप त्यांची इच्छा तर कमी झाली, सोबत त्यांच्या आहारामध्ये आम्ही काही गोष्टी समाविष्ट केल्या, त्याची इच्छा ती संपून गेली. आज तो अगदी व्यवस्थित कुठल्याही प्रकारचे असे हट्ट करत नाही, कुठल्याही प्रकारचे त्याचा तंतन हे नसतं, व्यवस्थित जे आपलं घरातलं सात्विक अन्न आहे ते सकस संतुलित आहार आणि बाकीचे हट्ट त्याचे आपोआपच कमी झाले. कारण का तर शरीराला ज्या वेळेला पूरकता येते, आतून सगळ्या गोष्टी त्या शरीराला परिपूर्ण वाटतात, त्यावेळेला आपोआपच शरीर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं अतिरिक्त मागणी कधीच करत नाही. पुढचं काय आहे, सकारात्मक वातावरण, म्हणजे जेवणाची वेळ असेल किंवा जनरल तुमचा जो वेळ आहे तो सकारात्मक असणं गरजेचं आहे. आपण दगदग धावपळ सगळीच करतो, महिलांची घरात होत असेल, महिला काही वर्किंग पण आहेत, त्यांचं जॉब प्लस घर, खूप धावपळ होते, दगदग होते, 100% मान्य आहे. पुरुषांचं काय होतं, मुलांकडे जास्त लक्ष नसतं, ते त्यांचं काम असेल, आर्थिक गोष्टी असतील किंवा फॅमिलीची बाकीची जबाबदारी असेल, घरातले कोणी मोठे लोक आजारी आहेत, हे आहेत, ह्या सगळ्या गोष्टींकडे त्यांचं लक्ष असतं. पण ज्या वेळेला आपण मुलांच्या समोर येतो ना, तर प्रॉपरली मुलांसाठी म्हणून, आपल्या येणाऱ्या पिढीसाठी म्हणून आपण थोडंसं सगळं बाजूला ठेवून आनंदी वेळ त्यांच्याबरोबर घालवणं गरजेचं आहे. हे का गरजेचं आहे माहिती का? क्वालिटी टाईम जे म्हणतो ना आपण, तुम्ही दिवसभर त्यांच्यापाशी बसलाय पण चिडचिड करताय, त्या वेळ देण्याला काहीच अर्थ नाही. एक 2च तास किंवा एक तासभरच बसा, पण त्याच्या मनातलं काय चालू आहे, त्याला काय पाहिजे आहे, पाहिजे म्हणजे वस्तू नाही, त्याच्या मनात काय गमती जमती चालू आहे ते सांगतात मुलं. आपण तसं बोललं पाहिजे त्यांच्याबरोबर. दिवसभर काय केलंस तू, काय खाल्लं, मग काय त्याला इनडायरेक्ट ते अरे त्याच्याने असं असं झालेलं ऐकलं होतं बरं का, हे आपण इनडायरेक्ट सांगितलं ना मुलांना छानपैकी कळतं. आपण काय करतोय, प्रत्येक गोष्टीला ओरडायला बघतो. हे माझ्याही बाबतीत होतं, आजही कधी कधी मी जास्त ओरडला जातो. पण हे जर आपण व्यवस्थित जर मुलांना समजून सांगितलं ना तर मुलं ऐकतात आणि मुलांना कळतं की बाबा हे कशासाठी आपले आई वडील सांगतात. तर आपलं जी संध्याकाळची जेवणाची वेळ आहे, सगळे एकत्र येऊन बसा, व्यवस्थित सगळे गप्पा मारा, त्यांना विचारा. आणि महत्त्वाचं आपलं आणि मिसेसचं किंवा मिसेस आणि मिस्टर दोघांचंही खेळी विविध अन्न, एखादं कोण जर मटणाचा भडीमार होत असेल तर फॅट जास्त जातं आणि त्या फॅटचे परिणाम पूर्ण कुटुंबावर दिसतात. तसंच जर गोड असेल तर तुपाचा भडीमार एखाद्या घरात होतो किंवा गोड पदार्थांचा भडीमार होतो. ह्या गोष्टींचे परिणाम त्यांच्या आरोग्यावर, त्या कुटुंबावर दिसतात. आपण जर नीट पाहिलं ना तर त्या गोष्टीमध्ये दिसतात तसे ते. आता हा एक व्हिडिओ पाहू, काय गंमत आहे बघा बरं का. एका ठिकाणी त्यांनी घरात बनवलेला ब्रेड आहे आणि दुसऱ्या हातात बर्गर दिसतोय बघा. तर तुम्हाला अगदीच आश्चर्य वाटेल ही गोष्ट काय आहे नेमकं, तो व्हिडिओ समजून घेण्यासारखा का बरं आहे. तर तो हातातला बर्गर आहे ना जवळपास 6 महिने जुना आहे आणि इकडचा जो ब्रेड आहे घरात तयार केलेला तो अगदी काहीतरी 10 महिने का काहीतरी असा आहे. तर गंमत काय माहिती आहे का, हा नाही, बर्गर 10 महिन्यापेक्षा जास्त आहे ना, हा एक 2 महिन्याचा काहीतरी आहे. तर बर्गरला 10 महिने झालं त्यांनी एका पिशवीमध्ये तसंच ठेवलं होतं, जसं पार्सल आणलंय तसं. त्या बर्गरला बुरशीच आलेली नाही. तो जसा हॉटेलमधनं आल्यानंतर ज्या पद्धतीचा दिसत होता ना तसाच दिसतोय, त्यात काही सुद्धा फरक नाही. आणि जे इकडच्या हातात ब्रेड दिसतोय त्याच्यावर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी घरात बनवलेला असला तरी पण त्याच्यात काही घरात थोडेफार प्रिझर्वेटिव्ह घातल्याशिवाय ब्रेड होत नाही, तरी पण त्याच्यावर बुरशी आली आणि ती डेव्हलप होत जाते. म्हणजे आपण जे बाहेर कौतुकाने खातोय वेगवेगळ्या हाय क्वालिटी रेस्टॉरंटमध्ये, असं आपल्याला वाटतं ते आपण तिथं खातोय, ते पदार्थांची नेमकं प्रक्रिया काय असेल बघा बरं. 10-10 महिने जर ते अन्न सडतच नसेल त्याच्यात काय सात्विकता आहे, काय त्याच्यामध्ये अंश काय असेल, म्हणजे त्याच्यामधला जो आपल्याला घटक जे आपल्या शरीराला पाहिजे त्यापेक्षा त्यात प्रिझर्वेटिव्ह भरभरून टाकलेले आहेत की जिथं ते डेड अन्न आहे, म्हणजे त्यात काहीच जीवनच नाही आहे. आणि जिकडे घरात बनवलेलं ब्रेड आहे त्याच्यामध्ये आपोआप बॅक्टेरिया डेव्हलप झाला आणि पुढच्या गोष्टींची प्रोसेस झाली.
आता हे बघा, आज नवीन काल एक गाईडलाईन रिलीज झालेली आहे की समोसा, वडापाव, जिलेबी ह्या सगळ्या कुठं जरी ठेवलेल्या गोष्टी असतील ना, तर त्याला सिगरेटसारखी वॉर्निंग द्यावी लागणार आहे. ते आता काळ गेलेला आहे की तुम्ही एखादा गाडा टाकला, हे टाकला, जसं एक सिगरेटच्या पाकिटावर ते खराब झालेलं तोंड हे ते असतं ना, सेम त्या पद्धतीने समोसा, जिलेबी, वडा हे विकलं जातं. मी या गोष्टीसाठी अगदी सरकारचा मनापासून धन्यवाद मानतो, कारण हे आपल्या पिढीला कुठंतरी जागरूक करणं गरजेचं आहे. कारण त्यावर वॉर्निंग जर नसेल ना, आपल्याला कळणार नाही, किमान येणाऱ्या लोकांना म्हणजे येणाऱ्या पिढीला तर ते लक्षात येतील. आता हे बघा, ओबेसिटी, मालन्यूट्रिशन, लाईफस्टाईल डिसीज आणि हे इंडियामध्ये चिंताजनक विषय आहे. त्याचं इंडिया टुडे, the weak आणि अजून एक इंडिया टुडेची एक सप्लिमेंटरी मॅगझिन निघाली होती. ह्याचे हे मथळे आहेत, म्हणजे हे काय चाललेलं आहे भारतात त्याच्यावर जर.